आजच्या व्हिडिओची छान अशी सुरुवात बीटच्या ज्यूसने केली आहे. म्हणजे ज्यूस तर तयार झाला आहे, तो गाळून घेते पिण्यासाठी. आणि ही गाळण मी घेतली आहे, म्हणजे बीटच्या ज्यूससोबत उन्हाळ्यामध्ये बरेचसे ज्यूस आपल्याला करायला लागतील, मग ते सुद्धा गाळायला होईल आणि आपल्याकडे ही एक वस्तू होऊन जाईल की कुठल्याही म्हणजे बघा पाणीपुरी वगैरे बनवायची असेल तर मग मग पुदिन्याचं पाणी गाळायला वगैरे होईल. आणि हे खूप दिवसापासून माझ्या डोक्यामध्ये होतं की ही गाळण मला घ्यायचीच आहे. छोट्या गाळणीने ना बीटचा ज्यूस प्रॉपर गाळला जात नव्हता आणि ही गाळण घेतली तर आता मला त्याचा फायदाच आहे. आता बीटचे काय काय बेनिफिट आहे मी तुम्हाला सांगितलंच आहे. जोपर्यंत बीट अवेलेबल होतं आहे ना तोपर्यंत मी बीटचा ज्यूस घेणार आहे. म्हणजे समरमध्ये मला ते थोडंसं फायदेशीर ठरेल, कारण माझ्यामध्ये ना B12ची कमतरता आहे आणि B12ची कमतरता असले ना की शरीरामध्ये उष्णता बाहेर पडते, म्हणजे तोंडाला छाले पडतात, तोंड येणे हे सगळं होतं आणि ते उन्हाळ्यामध्ये मला दरवर्षीच होत असतं आणि ते ह्या वर्षी मला थोडंसं कमी भासावं याकरता मी ही बीटचा ज्यूस कंटिन्यू करते. आता बीट मला जोपर्यंत अवेलेबल होतं आहे ना तोपर्यंत मी कंटिन्यू करणार आहे बीटचा ज्यूस. आणि मला ना चांगली सवय झाली आहे बीटच्या ज्यूसची. तर आता मी हा बीटचा ज्यूस घेतला आणि रात्री ना मसाल्याचा डब्बा मी घासून ठेवला होता, मसाले कमी होते छोट्या छोट्या वाट्यांमध्ये, तर मग मी ते काढून ठेवले आणि बाकीच्या सगळ्या वाट्या घासून घेतल्या, मसाल्याचा डब्बासुद्धा घासून घेतला. आता तो मी पुसून आता भरून ठेवते. आणि मला ना नेहमीच मसाल्याचा डब्बा नीट आणि क्लीन दिसला ना की भारी वाटतं. म्हणजे बघा ना, आपण एखादं काम करायला घेतलं आणि त्या कामामध्ये एकदम क्लीन असलं ना तर मग त्या कामामध्ये अजून उत्साह येतो. जास्त आपण किचनमध्ये असतो आणि किचनमध्ये काही जेवण वगैरे बनवायचं असेल की मोस्टली आपल्याला मसाल्याचा डबा घ्यावाच लागतो. आपलं इंडियन फूड असं आहे की मसाल्यांशिवाय अपूर्णच आहे. तर मसाल्याचा डबा मी क्लीन केला आणि त्यानंतर पेपर मी खाली ठेवला आहे. म्हणजे मसाले सांडले तरी पेपरवरती सांडतात आणि पूर्ण डब्बा खाली खराब होत नाही. म्हणजे जेव्हा केव्हा आपल्याला डब्बा क्लीन करायचा असेल तेव्हा पेपर साईडला केला तरी मसाल्याचा डब्बा क्लीन होऊन जातो, म्हणून मी असं करते. तर ह्या मोठ्या डब्यामध्ये ना मी महिनाभराला जे जे मसाले लागतात ते ह्यामध्ये ठेवत असते आणि मग लागतील तसे मसाल्याच्या डब्यामध्ये काढून घेते. तर चला आता मी मसाल्याच्या डब्यामध्ये थोडे थोडे मसाले काढून घेते. आता या मसाल्याच्या डब्यामध्ये मी बेसिक मसालेच ठेवते, बाकी म्हणजे जे रेग्युलर लागतात तेच मसाले. बाकीचे जे मसाले असतील जे कधीतरी यूज करतो आपण, कधीतरी स्पेशल मेनू वगैरे असेल किंवा मग त्या त्या पदार्थाचे मसाले असतील ना, ते मग मी फ्रीजमध्ये ठेवत असते. आता या पूर्ण क्लिपला रेकॉर्ड करायला ना मला 7 ते 8 मिनिटे लागले आणि हे थोडं मी फास्ट फॉरवर्डमध्ये घेतलं आहे म्हणून ते पटकन होतं आहे, पण तितक्याच पटकन माझीही हालचाल होती आहे. तर तुम्हाला असं वाटत असेल की इतक्या फास्ट हे काम होतं आहे की, तर हे इतक्या फास्ट होत नाही आहे. व्हिडिओ मी फास्ट फॉरवर्डमध्ये केलेला आहे. ही अशा पद्धतीची नीट आणि क्लीन मसालेदानी असली की काम करायला तितकाच उत्साह वाटतो आणि दिसायलाही छान दिसतं. सगळ्यात उशिरा शौर्य उठतो आणि तो आता उठून गेला आहे आंघोळीला, तर मी अंथरुणं काढून घेते. रात्रीच भाजी काय करायचं याचं नियोजन केलं होतं. मग आधीच भेंडी फ्रीजमधून बाहेर काढली आणि मग धुवून घेतली. निथळल्यानंतर मग चिरून घेतली ती आणि आता भाजीला फोडणी टाकायची आहे. तर तेल त्या डब्यामध्ये ना आधीचं तेल होतं तळलेलं आणि ते थोडं शिल्लक होतं ते मी टाकलं कढईमध्ये. आता भेंडीच्या भाजीला फोडणी द्यायची आहे, तर मग जिरा मोहरी ॲड केली, थोडा बारीक चिरलेला लसूण ॲड केला, बारीक चिरलेल्या मिरच्या टाकल्या. म्हणजे इतक्याही बारीक चिरल्या नाही आहेत, थोड्याशा मोठ्याच आहेत, म्हणजे इझिली काढता येतील. तर यामध्ये आता चवीनुसार मीठ आणि ही खूप सिंपल पद्धतीची भेंडीची भाजी आहे. सगळेच बनवत असतील, याची रेसिपी द्यायची काही गरज नाही, पण वेगवेगळ्या पद्धतीने भेंडीची भाजी करता येते. मी आज ह्या अशा पद्धतीने केले, नाही तर कांदा टोमॅटो टाकूनसुद्धा भेंडीची भाजी बनवत असते. चला आता यामध्ये बारीक चिरलेली भेंडी ॲड केली आहे आणि ती मिक्स केली. पण ना मला यामध्ये थोडीशी हळद टाकायची होती, ते विसरून गेले मी. हळदीने काय होतं माहिती आहे का, भेंडीचा जो कलर आहे ना प्रॉपर तो तसाच दिसून येतो, म्हणजे हिरवीगार दिसते. आणि जर या भाजीमध्ये हळद टाकली नाही तर भेंडीचा कलर थोडा काळपट दिसतो आणि जर हळद टाकली तर जशी भेंडी आहे ना तसाच कलर दिसतो, म्हणजे पूर्ण हिरवीगार दिसते. ही एक टिप मी तुमच्याशी शेअर केली. तुम्ही टाकता की नाही भेंडीमध्ये हळद ते मला नक्की सांगा कॉमेंटमध्ये. छान मिक्स करून घेतली. आता झाकण ठेवायचं आणि 2 मिनिटांनी पुन्हा चेक करायचं. आता किचनवरती जो जो काही पसारा झाला आहे ना तो मी लगोलग ठेवून घेते, म्हणजे किचनसुद्धा क्लीन होईल आणि चपात्या करायला काउंटर रिकामा होईल. डब्यामधलं तेल मी भाजीमध्ये टाकलं आणि थोडासा डब्बा जो आहे ना पुसून तो मी पिठाला लावला, म्हणजे तेलही वाया गेलं नाही आणि त्या तेलाचा चांगलाच उपयोग झाला. 2 ते 3 मिनिटामध्ये भाजी शिजते. त्यानंतर त्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट ॲड केला, थोडीशी परतून घेतली आणि चेक केली शिजले की नाही ते. त्यानंतर मग एका बाऊलमध्ये काढून घेतली. आता लगेचच मला चपात्या करायला घ्यायच्यात, पण त्याआधी तुम्ही पाहू शकता की भेंडीच्या भाजीचा कलर बिलकुल चेंज झालेला नाही आहे. जशी भेंडी चिरली होती ना तशीच शिजल्यानंतर सुद्धा भेंडी दिसत आहे. सो चला आता चपात्या बनवून घेते. ब्रेकफास्टनंतर मेडिसिन घेतल्या. म्हणजे सर्दी खोकला असा आजार आहे ना की सर्दी झाली की लवकर जात नाही आणि सर्दी झाली की खोकला येतोच येतो. माझ्या मते ना दुसरा कोणताही आजार पटकन बरा होतो, पण सर्दी खोकला बरा होत नाही आणि खूप त्रासून सोडते सर्दी आपल्याला. असंच झालं आहे माझ्यासोबत. आणि हे जे औषध घेते ना मी, हे खूप कडू आहे आणि ते घेतल्यानंतर मग माझं चेहऱ्यावरील एक्सप्रेशन्स पाहून तुम्हाला समजेलच की किती औषध कडू असेल ते. पण किती औषध कडू असलं तरी अशा सिच्युएशनला ते घ्यावंच लागतं. आता तर झाडांना डेलीच पाणी द्यावं लागतं, म्हणजे कुंड्यांमधली वरची माती सुकली की पाणी देणं गरजेचंच असतं. पण प्रत्येक प्लांट्सचं असं असतं की कोणत्या प्लांट्सला जास्त पाणी पाहिजे, कोणत्या प्लांट्सला कमी पाणी पाहिजे, या सगळ्या गोष्टींवरती त्यांची ग्रोथ अवलंबून असते. तसं उन्हाळ्यामध्ये सगळ्याच प्लांट्सची खूप छान ग्रोथ होत असते. तर इथे मी ना आता पाणी देऊन झाल्यानंतर झाडांना पाण्याने स्प्रे मारते, पाण्याच्या बॉटलने. काय होतं की झाडांवरती ना खूप धूळ येऊन बसते आणि त्यांना फ्रेश फील होण्यासाठी सुद्धा स्प्रेने पाणी मारलं ना की टवटवीत होतात झाडे आणि धूळसुद्धा गायब होते. तर सगळ्यात फेवरेट माझं हे मनी प्लांटचं झाड आहे. यालासुद्धा मी 4-5 दिवसानंतर स्प्रेने पाणी मारत असते. तर खूप फ्रेश वाटत असेल झाडांना असं मला वाटतं, कारण आपण जितकं प्रेम करतो ना झाडांवरती, त्यांच्या भावना काय असतात ते आपणसुद्धा फील करतो. तर हे असं मी करत असते आणि शौर्यसुद्धा मला हेल्प करतो. हेल्प करण्यापेक्षा तोसुद्धा पाणी मारत असतो. तो तर डेलीच पाणी मारत असतो स्प्रेनी, ते त्याला आवडतं. आणि कसं आपलं पाहून लहान मुले अनुकरण करतात, त्याला ते आवडतं तर तो ते डेलीच करत असतो.
तर हे मनी प्लांटच्या झाडाची छान ग्रोथ झाली आहे ना, ते पाहून सगळ्यात जास्त वेळ माझा ह्या बाल्कनीमध्ये जातो. आणि ही सदाफुलीची फुलं वगैरे असं पाहून ना खूप छान वाटतं. आता हे झेंडूचं रोपटं ना मी लावलेलं नाही आहे, ते आपोआप आलं आहे आणि त्याला कळ्यासुद्धा आल्यात. तर किती गोंडस असं ते फूल दिसते. आणि हे गोकर्णाची दोन फुलं आलेली आहेत आज. तर गोकर्णाची फुलं महादेवाच्या पिंडीवर वाहतात. या व्हाईट कलरमध्ये आहेत आणि मला ना ते ब्ल्यू कलरमधलं खूप आवडतं. तर मी ब्ल्यू कलरचं रोपटं शोधत आहे, तर मला ते जिथं भेटेल ना तर तिथून मी घेऊनच येणार आहे. तर हा बघा मनी प्लांटचा वेल मी कसा वेल दोरीवरती काढून दिला आणि खूप छान वाटतोय तो पाहिल्यावरती. जितकं व्हिडिओमध्ये छान वाटत नाही ना तितकं समोरासमोर पाहून इतकं छान वाटतंय. तर इथे काल बनवलेले हे साबुदाण्याचे पापड एक साईडला वाळायला टाकलेत. आता शौर्यला मी सांगितलं राहिलेल्या झाडांना तू स्प्रेने पाणी मार आणि मग मी बाकीचं बाहेरचं काम आवरून घेते. चला आता पुन्हा मी किचनमध्ये आले आहे. होळीचा सण येतोय आणि खूप दिवसांनी सण साजरा करायचा आहे, म्हणून आता थोडीशी क्लिनिंग केली पाहिजे. म्हणून हे क्रॉकरी युनिट मी क्लीन करते. छोटंसंच युनिट आहे पण ते खूप अट्रॅक्टिव्ह दिसते आणि मला जे लागतं ना ते सगळं आहे इथे मी साईडला ठेवलेलं आहे. काचेच्या भांड्यांना खूप जपावं लागतं, म्हणून मी मेन रॅकपासून थोडं साईडलाच ते युनिट केलं आहे. तर ते खूप केअरफुली घेणं ठेवणं हे सगळं होण्यासाठी मी थोडं साईडला ठेवलेलं आहे. तर आता मी ते सगळं काढून घेते, ते आता घासून घेणार आणि पुन्हा शेल्फ ती क्लीन करून तेथे ठेवून देणार आहे. थोडा एक्स्ट्रा वेळ लागला तरी चालेल, पण ही काचेची भांडी ना खूप काळजीपूर्वक घासणं गरजेचं असतं. त्यामुळे सगळीच कामं आवरून घेतली मी. म्हणजे घरातली जेवणाची जी भांडी होती ना ती सगळी घासून घेतली आणि नंतर निवांत कुठल्याही घाई गडबडीत नको म्हणून मग निवांत मी ही क्रॉकरी घासायला घेतली. शेल्फ वगैरे क्लीन करून घेतली. भांडी घासून झाल्यानंतर मग हे सगळं पुसून घेतलं आणि आता हे मला पुन्हा रॅकला लावून द्यायचं आहे. तर किती केअरफुली मी हे करते तुम्ही पण पाहू शकता. Because काचेची भांडी असली तरी यामध्ये खूप जीव अडकलेला आहे. ही खूप आवडतात भांडी मला, म्हणून मग हे सगळं खूप मन लावून करणं गरजेचं आहे, म्हणून निवांत करायला घेतलं आहे.
तर यानंतर आता छोटी छोटी क्लिनिंग माझी चालूच राहणार आहे. या पूर्ण कॉकरी युनिटमध्ये ना मला हा बाऊल खूप आवडतो आणि याची डिझाईन तुम्ही पाहू शकता किती छान आहे, खूप छान आणि त्याचा ना आकारसुद्धा तितकाच छान आहे. तर हे बाऊल एकच आहे माझ्याकडे, ते मला खूप आवडतं आहे. ते मला माझ्या फ्रेंडने हळदी कुंकवामध्ये दिलेलं आहे. तर ते मी तुम्हाला दाखवल्याशिवाय राहू शकले नाही, कारण आहेच इतकं छान, तो शो ऑफ करणं तो बनता आहे. चला आता मी सगळी काचेची भांडी व्यवस्थित आणि शांततेत सगळी शेल्फवरती लावून देते. तर चला आजचा हा छोटासा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा नक्की प्रेस करा.